नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आता आपण दहावीचा जो काही अभ्यासक्रम आहे ते वन बाय वन आपण काय करतोय, सॉल्व्ह करतोय. आणि आपण मागचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे बेसिकमध्ये काय आहे, पहिला युनिट जो काय आहे ते बेसिक कसं आहे आणि त्यातला जे काही हे आहे दोन चलातील एकरेषीय समीकरणे कसं ओळखायचं किंवा linear equation of two variables कसं ओळखायचं हे सांगितलंय. तर RR या क्लासेसच्या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मजेमध्ये तुम्ही व्हिडिओ बघतायत आणि तुमचे प्रत्येक डाऊट काय होत आहे, क्लिअर होत आहे. तर हे मला कमेंट करून सांगतात विद्यार्थी, कॉल करून सांगतात, सर खरंच तुम्ही खूप छान शिकवताय म्हणतायत. आता तरी सुरुवात आहे, पिक्चर अभी तो बाकी आहे. बघा लक्षामध्ये ठेवा. आता आपल्याला काय एक बुक्स मधला सॉल्व्ह केलेला क्वेश्चन आहे आणि ते क्वेश्चन आपण सॉल्व्ह करतोय आणि त्यानंतर अजून एक क्वेश्चन बुकमध्ये दिलेला आहे ते सॉल्व्ह करतोय. आणि नेक्स्ट व्हिडिओ पासून आपल्याला सराव संच मी पूर्ण सॉल्व्ह करून देणार आहे. ते सेमीचा असेल विद्यार्थी, मराठी मीडियमचं असेल किंवा इंग्लिश मीडियमचं असेल, सर्वांना समजेल. साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शिकवतोय. माझे काही ट्रिक्स आहेत, त्याचे काही फंडे आहेत, ते लावून शिकवतोय. तर आपल्याला हे एक क्वेश्चन सॉल्व्ह करायचं आहे. Solve the following simultaneous equation, म्हणजेच काय सोडवा म्हणून येत असतं, खालील इक्वेशन सोडवा म्हणून असं प्रश्न येत असतं. मग आपण कसं सॉल्व्ह करणार आहेत बघा. आता हे दोन कसे आहेत रे, पहिलं अगोदर बघून घ्या की हे व्हेरिएबल्स, आता म्हणजे linear equation of two variables equation आहे का बघा, दोन चलातील रेषीय समीकरणे आहेत का बघा. मग कसं ओळखायचं आहेत का नाही, कसं ओळखायचं रे, ओळखा बरं. कसं आहे की ज्याची कोटी एक असायला पाहिजे, दोन व्हेरिएबल असायला पाहिजे आणि त्याची कोटी किती एक, म्हणजे दोन व्हेरिएबल आणि त्याची डिग्री एक असायला पाहिजे. ते आहे दोन व्हेरिएबल्स आहेत, त्याची डिग्री एक आहे, हे आहे. म्हणजे आता आपल्याला काय करायचं, सॉल्व्ह करायचं वन बाय वन. मग कसं सॉल्व्ह करणार, आपल्याला दोन मेथडने सॉल्व्ह करता येत असतं. तुम्हाला जे मेथड सोपी वाटते त्या मेथडनं तुम्ही सॉल्व्ह करू शकता, काही अडचण नाही, काहीच टेन्शन नाही. मग बघा आता कसं सॉल्व्ह करणार आहे. तर हे दोन इक्वेशन आहेत, ह्या दोन इक्वेशन लिहून घ्या अगोदर. मग कसं लिहून घेणार बघा, 5x minus 3y equal to 8, ह्याला इक्वेशन नंबर 1 द्या. त्यानंतर 3x plus y equal to 2, याला इक्वेशन नंबर 2 द्या. मग त्याला सॉल्व्ह कसं करायचं, मग इथं हे बघायचं, ज्या व्हेरिएबलची सर्वात छोटी संख्या ते संख्या बघायचं दोन व्हेरिएबलच्या. आता इथं पाच, इथं पाच, एकचे व्हेरिएबल इथं 5 आहे, इथे 3 आहे, इथं 3 आहे आणि इथं 1 आहे. म्हणजे सोपं कोणतं जाईल रे, सोपं जे जाईल ते बघा. सर्वात छोट्यातली छोटी संख्या जी आहे त्या संख्येने आपल्याला काय करायचंय, बाजूला काढून घ्यायचं. त्याचं काय करायचं काय नाही ऑपरेशन मी सगळं सांगणार आहे. पण चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर एक वेळेस सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला एक घंटी आहे, ती घंटी वाजवायला मात्र विसरू नका. घंटी कुठली, मंदिराची नाही, आपल्या युट्यूबची, हा, नाहीतर मग तुम्ही वेगळी समजा. हा बघा आता काय करायचं याला, आता व्हेरिएबल इथे 1 आहे आणि इथे 3 आहे, तर अशा वेळेस काहीच करायचं नाही. जे काही इक्वेशन आहे त्या इक्वेशनला असं ब्रॅकेट करायचं. हा असं काय करायचं, ब्रॅकेट करायचा आणि या ब्रॅकेटला हे y आहेत ना, ह्या y ने जे काही व्हेरिएबल y चे व्हेरिएबल किती आहे, किती आहे म्हणजे किती 1 आहे, मग 1 इथं लिहायचा आणि इथं किती नाही, इथं किती आहे ते वायचं व्हेरिएबल किती आहे, म्हणजे वाय व्हेरिएबल आहे आणि त्याचा जो काही संख्या रिअल नंबर काय आहे 3 आहे, इथं 3 लिहायचं. मग याला काय करायचं आहे, सगळ्यांना मल्टिप्लाय करून टाकायचं. काय करायचं, सगळ्यांना मल्टिप्लाय करून टाकायचं. मग मल्टिप्लाय करा बरं, कसं करणार, मल्टिप्लाय ऑन बोथ साइड. इथं काय किंवा दोन्ही साईडला गुणून. मग इथं काय सांगायचं, दोन्ही साईडला गुणून असं मराठीमध्ये लिहा. इथं काय लिहिणार, मल्टिप्लाय ऑन बोथ साइड. आता इथं काय करणार आपण, बोथ साईडला काय करणार, मल्टिप्लाय. मग आता 5 ने 1 ने 5 ला मल्टिप्लाय करा बरं, मग काही फरक पडतो का, काही फरक पडत नाही. 5x minus 3y equal to 8 इथपर्यंत आला. मग याला इक्वेशन नंबर जे आहे तेच राहू द्या, काही अडचण नाही. मग इक्वेशन काही चेंज झाले का, काही चेंज झालेलं नाही. मग आता 3 ने याला मल्टिप्लाय करा, 3 इंटू 3 9x. त्यानंतर ह्या 3 ने ह्या 1 ला मल्टिप्लाय करा, इथं काय आहे, काय आहे 1 आहे, म्हणजे इथं काय झालं 3y equal to, आता ह्या 3 ने ह्या 2 ला मल्टिप्लाय करा, 6 झाले, याला इक्वेशन नंबर 3. मग बघा आता इक्वेशन नंबर काय करणार, ते ह्याच्यामध्ये ऍडिशन करायचं आहे. आता काय करायचं आहे याच्यामध्ये, थोडं शॉर्ट मध्ये शिकवत आहे, ठीक आहे, म्हणजे जास्त ड्युरेशन जास्त होऊ नये म्हणून काय करायचं आहे, थोडंसं हळू शिकवत आहे. अँड करायचं, अँड ऍडिशन अँड ऍडिट, आणि इथं काय करायचं ऍड it जर म्हटलं तर सोपंच आहे ना. आता याला काय करायचं, ऍड करायचं आहे. मग आता 5 आणि 9 किती होतात रे, 5 आणि 9 किती होतात, किती होतात बघा, 5 आणि 9 या दोघांमध्ये काय केले आपण बेरीज केले, 5 आणि 9 किती झाले 14x, किती झाले 14x. आणि इथं मायनस आहे आणि इथं प्लस आहे, मग प्लस मायनस आहे, इथं पण सेम आहे, इथं पण सेम आहे, डायरेक्ट काटाकाटी खा आणि मारून टाका. मग इथं राहिलं काय, आणि आता इथं 8 आहे, इथं 16 आहे, आणि 8 आणि 16 किती झाले रे, सॉरी 8 आणि 6 किती झाले, किती झाले 14. एक्स इक्वल टू आता हे 14 आहे, मग हे जे काही 14 आहे ना, हे 14ला इकडे घेऊन जा, हे दोन मल्टिप्लाय मध्ये आहेत, इकडे गेल्याच्या नंतर काय होणार आहे तर डिवाइड मध्ये. आणि इथं कसं डिवाइड मध्ये वगैरे करायचं आहे ते मी शिकवलेलं आहे, आणि त्याची जी काही लिंक आहे तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, आणि त्या ठिकाणी बेसिक मॅथ मी शिकवलंय, आणि त्या ठिकाणी हे मी सगळं व्यवस्थित प्रकारे शिकवलंय मी तुम्हाला कसं वगैरे घ्यायचं. डिवाइड बाय 14 जर घेतला तर या ठिकाणी व्हॅल्यू येत असते तुमची किती 1, 14 1चा 14, म्हणजेच बघा एक्स इक्वल टू व्हॅल्यू आली तुमची किती 1. मग जे काही व्हॅल्यू आहे पुट इन अबोव इक्वेशन, कुठल्याही इक्वेशन मध्ये एक्स ची व्हॅल्यू पुट करा. मग आपण कशामध्ये करूच रे, इक्वेशन 2 मध्ये करू. हा, x equal to 1, x equal to 1 put in equation 2. Okay, किंवा असं सांगू म्हणजे असं आपण मराठीमध्ये लिहू शकता, ठीक आहे. एक्स इक्वल टू 1 म्हणजे एक्स बरोबर 1 ही संख्या इक्वेशन 1 मध्ये ठेवू. एक्स इक्वल टू 1 ही संख्या इक्वेशन 2 मध्ये ठेवू. इक्वेशन 2 लिहून घ्या. काय रे इक्वेशन 2 हा म्हणजे काय बघा, 3x plus 1y equal to 2. आता इथं काय करायचं? जिथं जिथं एक्स दिसतंय तिथं तिथं एक्स ची व्हॅल्यू लिहा. आता कुठं कुठं दिसतंय बघा, कुठं कुठं दिसतंय रे? 3 इंटू, आता एक्स ची व्हॅल्यू किती आहे? 1 आहे, म्हणून इथे 1 लिहा, अधिक y equal to 2. मग आता हे काय झालं रे? 3 आहे, 3 इंटू 3 म्हणजे 3 इंटू 1 किती झाला? 3 झाला. मग इथं आला 3 plus y equal to 2. मग आता हे 3 काय आहे? पॉझिटिव्ह, इकडे गेल्याच्या नंतर काय झालं? निगेटिव्ह. मग ते समजत नसेल तर एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकता आरामात. मग y equal to 2 minus 3, y equal to किती? 2 मायनस 3. आता बघा 2 मायनस 3 म्हणजेच काय? y equal to किती झाली रे संख्या? आता 2 मधून 3 जात नाहीत, म्हणजे 3 मधून 2 घाला, म्हणजे काय करणार याची वजाबाकी करा तुम्ही. मग वजाबाकी करत असताना याची वजाबाकी किती आली? 1, पण 1 आली पण चुकला तिथं तुम्ही, कारण या ठिकाणी मायनस येत असते आणि मोठ्या संख्येचं जे काही चिन्ह आहे ते उत्तराला देत असतो. म्हणून x, y equal to 1, -1 हे आले तुमचे काय उकल. याला काय म्हणायचंय? उकल. बघू बरं आपण आले का? जर आले असेल तर आपण चांगल्या व्यवस्थित प्रकारे जातोय आणि कुठं आपल्या मनामध्ये कुठं शंका नाही तर कुशंका नाही तर, आणि आपला उत्तर हा बरोबर आलेला आहे. आता नेक्स्ट बघायचं आपल्याला दुसरी मेथड काय आहे. तर ही मेथड कोणाकोणाला समजली सांगा बरं. एकदम सोपी आहे, काय नाही अवघड नाही, सोपी आहे. आता नेक्स्ट रीत बघा काय. हा सेकंड रीत मध्ये काय करायचं नाही, दोन इक्वेशन लिहून घ्या. पहिलं इक्वेशन काय? 5x minus 3y equal to 8, हा इक्वेशन 1 झाला. त्यानंतर 3x plus y equal to 2 हे इक्वेशन 2 झाला. याच्यामध्ये काय करायचं आहे, ज्याचा व्हेरिएबल 1 आहे त्याला बघा, म्हणजे इक्वेशन 2 म्हणजे सॉल्व इक्वेशन 2 असं लिहायचं. सॉल्व इक्वेशन 2 म्हणजे दोन इक्वेशन सोडू म्हणायचे. दोन इक्वेशन मध्ये बघायचं काय, y ची व्हॅल्यू आपल्याला काढता येते का बघा. मग कसं करणार नाही, y equal to हा 2 इथंच आहे, y इथंच आहे आणि हे जे काही 3 आहे ना हे इकडे घेऊन जा, मायनस 3x. मग ज्या आता इक्वेशन 1 मध्ये आता हे आलं तुमचं काय इक्वेशन 3, पुट इक्वेशन 3 तिथे लिहायचं, put equation 3 in equation 1. म्हणजे जो काही पुट इक्वेशन आज हा 3 आले ना y ची व्हॅल्यू, ते कशामध्ये पुट करायचे इक्वेशन 1 मध्ये. म्हणजे इक्वेशन 3 हे इक्वेशन 1 मध्ये पुट केले की आपल्याला व्हॅल्यू भेटत असते. मग इक्वेशन 1 काय बघा बरं, 5x minus 3y equal to 8. आणि यानंतर आता आपण शिकतोय काय, काय शिकतोय, y ची व्हॅल्यू याच्यामध्ये पुट करायची आहे. म्हणजे जिथे जिथे y दिसते तिथे तिथे व्हॅल्यू पुट करा. 5x minus 3, y ची व्हॅल्यू काय 2 minus 3x, okay, equal to किती आला रे, 8 आलेला आहे. मग आता काय करायचं आहे, ह्या 3 ने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, म्हणजे ह्या 3 ने ह्या कंसाला काय करायचं आहे गुणाकार करा येतो. मग कसं करणार, हे 5x असंच राहू द्या, आता 3x आहे ना, मग ह्या 3x ला म्हणजे सॉरी हे 3 ने ह्या 2 ला मल्टिप्लाय करा, किती आलं रे? आता हे मायनस नाही, मायनसला असंच राहू द्या. काय करणार तुम्ही, मायनस ने इथंच राहू द्या. 3 ने जर ह्याला केलं तर किती झालं, 6 झाला. मग त्यानंतर 3 ने अजून 3 ला मल्टिप्लाय करा, 9x झाला, इक्वल टू 8 झाला. पण इथं मायनस आहे, मायनसने परत ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, या मायनसने प्लसला मल्टिप्लाय केलं, मायनस झाला. आणि हे व्हिडिओचे सुद्धा मी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. म्हणजे साइन कन्व्हर्जन कसं करायचं, साइन ॲडजस्टमेंट कसं करायचं हे तुम्हाला शिकवलेलं आहे, ते तिथे तुम्ही प्रॉपर बघून घ्या. आता ह्याच मायनसने ह्या मायनसला मल्टिप्लाय करत केलं तर या ठिकाणी प्लस येत असतो आणि प्लस आले की 9x झाला इक्वल टू 8. मग बघा आता काय करणार, हा x आहे आणि हा x आहे, ह्या दोघांची काय होत असते ॲडिशन. मग ॲडिशन करून घ्या काय, तर हे काय एकटं बिचार आहे, ह्याला इकडे पाठवून द्या. मग आता हे 9x आणि 5 किती झाले, 14x. किती झाले 14. आणि या ठिकाणी 8 प्लस 6 झाले. मग हे काय झालं व ओके, आता असं करू आपण, हे x ला इथंच ठेवू आणि 8 आणि 6 किती रे 14 डिवायडेड बाय 14. अशा वेळेस झालं तुमची व्हॅल्यू किती आली 1. मग म्हणून x equal to किती आले value 1, therefore x equal to 1. मग x equal to 1 आले ना, कुठल्याही इक्वेशन मध्ये काय करायचे तुम्हाला पुट करायचे आहे. मग कुठल्या करू आपण इक्वेशन 3 मध्ये, म्हणजेच काय करू ना आपण put x equal to 1 in equation 3. म्हणजे काय आपल्याला थोडंसं सोपं जाऊ शकतं. इक्वेशन 3 मध्ये जर पुट केलं तर काय येतं बघा, हा इक्वेशन 3 किती आहे, y equal to 2 minus 3x आहे. x ची व्हॅल्यू किती आहे रे 1 आहे. मग या ठिकाणी जिथे जिथे x तिथे तिथे पुट करा, y equal to 2 minus 3 into 1, y equal to 2 minus 3. मग 2 मायनस 3 जर केला तर व्हॅल्यू किती येत असते रे आपली, y equal to 3, म्हणजे यांची सबट्रॅक्शन किती आली 1, पण कसा मायनस, मायनस का बरं, कारण बिग व्हॅल्यू आहे म्हणून याची आली मायनस, म्हणून x comma y equal to 1 minus 1 value येत असते. आणि आपला हे इक्वेशन काय, आपलं जो काही क्वेश्चन आहे दोन्ही मेथडने मी सॉल्व्ह करून दाखवलेलं आहे. आता नेक्स्ट आपण बघूयात. ओके, कुठे जाऊ नका, इथं. तर आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेणार आहोत. मग ते प्रॉब्लेम बघा कोणता आहे. हा, आता हे आहे 15x plus 17y equal to 21, 17x plus 15y equal to 11. मग अशा वेळेस काय बघायचं, हे दोघं एक चलातील म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरणे आहेत का बघा, किंवा इंग्लिशमध्ये जर बघायचं म्हटलं तर linear equation of two variables आहेत का बघा. आता तुम्हाला समजतंय आहेत म्हणताय तुम्ही, मला आवाज ऐकू येतोय आणि तुम्ही घरून एकदम असं उत्साहात म्हणताय सर पुढे शिकवा पुढे शिकवा. तर आता शिकवणार आहे बघा काय आहे, एक्सचा डिग्री काय. आता एक्स आणि वाय दोन व्हेरिएबल्स आहेत, एक्स आणि वाय दोन व्हेरिएबल्स आहेत, हे दोघं बहीण भाऊ म्हणजे सारखे दिसत आहेत, म्हणजे हे काय लिनियर इक्वेशन आहेत, हे दोघं सारखे दिसत आहेत म्हणून काय लिनियर इक्वेशन आहेत. आणि या दोघांचा पॉवर 1 आहे, या दोघांचा पॉवर 1 आहे, आणि याच्या दोघांची कोटी 1 आहे आणि या दोघांची कोटी 1 आहे. तर अशा वेळेस काय करायचं आपल्याला बघा, आता काय केलं याच्यामध्ये बघा व्यवस्थित येतं बघा आपण. आता इथं बघा सॉल्व्ह करून घ्यायचं. आता इक्वेशन 1 आणि 2 लिहून घेऊ आपण. आता सोल्युशन काढू, इथे आन्सर मध्ये लिहू 15x plus 17y equal to 21. ह्याला इक्वेशन नंबर 1 द्या. त्यानंतर 17x plus 15y equal to 11, ह्याला इक्वेशन नंबर 2 द्या. पण यामध्ये इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2, समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये थोडंसं ऑब्झर्व करा, काय दिसतं बघा. याचा जे काही व्हेरिएबल y ची जी काही रिअल व्हॅल्यू आहे, म्हणजे वास्तव संख्या आहे, ती x सोबत आहे आणि x ची y सोबत. याची बायको याच्यासोबत आणि याची बायको याच्यासोबत आहे का नाही रे? दिसतंय का नाही? याची बायको याच्यासोबत आणि याची बायको याच्यासोबत. यांना हे आवडतंय आणि याला हे आवडतंय, बरोबर? x ची y आणि y ची x. तर अशा वेळेस काय करायचं बघा. हा, काय करणार आहे अशा वेळेस तुम्ही काय करणार? काहीच करायचं नाही. एक वेळेस या दोघांची ऍडिशन करा आणि एक वेळेस या दोघांची काय सबस्ट्रॅक्शन करा, संपला विषय. आणि त्यानंतर इक्वेशन येत असतो, ते बघा काय करायचं. आता ह्याच्यामध्ये काय करायचं? ऍडिशन. काय करायचं? Add equation 1 and 2, म्हणजेच काय, इक्वेशन 1 1 आणि इक्वेशन 2 ची बेरीज करूयात असं लिहा. मग add equation 1 and equation 2, म्हणजे मराठीमध्ये लिहायचं म्हटलं तर काय, समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू, यांची बेरीज करू असं मराठीमध्ये लिहा. थोडंसं मी सांगतो, मराठीवाल्यांनी थोडंसं लिहून घ्या आणि इंग्लिशवाल्यांनी तर काही टेन्शनच नाही. तर आता काय करणार आहे, ह्या दोघांची काय करणार तुम्ही बेरीज. मग कसं, 15x plus 17y equal to 21 plus 17x plus 15y equal to 11. ह्याला काय करायचं रे, ऍडिशन करायचं आहे. मग बघा 17 म्हणजे 15 प्लस 17 इक्वल टू किती होतात, किती होतात ह्याची ऍड करा बरं, किती होतात? 15 15 30 30 आणि 2 म्हणजे काय 32, म्हणजे किती आला 32x plus, आता इथे प्लस आहे म्हणून प्लस आला. त्यानंतर इथे घ्या, हे दोघांची काय आला 32y equal to, आता या ठिकाणी किती 21 आहे, हा ह्याचं पण किती आला 32. मग दोघांची सगळ्यांची व्हॅल्यू 32 32 येते. तर अशा वेळेस काय करायचं, divide on both side by 32, म्हणजे 32 म्हणजे 32 ने दोन्ही साईडला भागून, मराठीमध्ये काय म्हणायचं, 32 ने दोन्ही साईडला भागून, म्हणजे या ठिकाणी लिहायचं आहे, या ठिकाणी काय लिहायचं, divide on both side by 32. मग 32 ला काय करायचं, डिवाइड करायचं आहे. 32 divide by 32 x plus 32 by 32 equal y equal to 32 divide by 32. तर अशा वेळेस काय येणार, 32 32 get cancel, 32 32 get cancel आणि हे पण गेट कॅन्सल. मग अशा वेळेस काय आलं, x plus y equal to 1. मग आता तुम्ही म्हणणार असं गेट कॅन्सल झालं, 0 यायला पाहिजे ना, असं नाही. 31चा 31, 32चा 32 आणि 32चा 32 म्हणजे 1 बाय 1 आलं तर 1 व्हॅल्यू आली. ह्याला इक्वेशन नंबर लिहा तुम्ही 3. ह्याला काय दिलं, इक्वेशन नंबर 3. आता यानंतर आपल्याला लिहायचं आहे, आता काय लिहायचं रे, काय लिहायचं आता, पहिले ऍडिशन करायचं, त्यानंतर काय करायचं? सबट्रॅक्ट. काय करायचं? Subtract, subtract, subtract equation 1 and 2. म्हणजेच काय? इक्वेशन समीकरण 1 व 2 ची बेरीज वजाबाकी करू. इथं काय लिहायचं मराठीमध्ये? समीकरण 1 व 2 ची वजाबाकी. वजाबाकी थोडी माझी मराठी कशी थोडी कच्ची आहे, समजून घ्या. वजाबाकी करू. हा, आता इथं काय करायचंय? वजाबाकी करायचं आहे. मग वजाबाकी कसं करणार आहे तुम्ही? कसं करणार? ह्या दोघांचीच, या दोघांचीच. नाही, कशामुळे झालं रे? कारण x ची व्हॅल्यू इथं x ची आहे तशीच y ची आहे, इथं y ची आहे तशीच x ची आहे, म्हणजे एकमेकांच्या इथं काय सारखे आहेत पण व्हेरिएबल वेगळे आहेत, बरोबर? इथं सारखे आहेत पण व्हेरिएबल कसे आहेत? चेंज आहेत, म्हणून आपल्याला तसं करायचं आहे. अगोदर बेरीज करा, त्यानंतर काय वजाबाकी करा. वजाबाकी करत असताना लिहा 15x plus 17y equal to 21 आणि इथे येईल 17x plus 15y equal to, हेच आहे ना, 15y equal to 11. आता ह्या दोघांची काय करायची? वजाबाकी. काय करायची? वजाबाकी. जेव्हा आपण वजाबाकी करत असतो त्यावेळेस खालच्या सगळ्यांचे चिन्ह बदलायचे. मग इथं बदलायचे म्हणजेच काय? इथं प्लस आहे, इथं मायनस आला, इथं प्लस आहे, इथं मायनस आला, इथं प्लस आहे, इथं मायनस आला. ओके, मग मायनस मायनस आला की नाही? मग काय करायचं रे आता इथं 15 मधून 17 करायचे. आता 15 आणि 17 ची काय करायची? मायनस करायचे. म्हणजे काय? वजाबाकी -2x. काय आलं? -2x. म्हणजे 15 मधून 17 गेले, 2 राहिले, आणि 2 राहिले म्हणजेच काय झालं? 2 राहिले पण इथं काय मायनस राहिले, कारण जेव्हा उत्तर काढतो आपण मोठ्या संख्येची साईन देत असतो. मग ह्याच्यात मोठी संख्या कोण? 17, 17 याची साईन ही मायनस आहे म्हणून मी मायनस घेतला. त्यानंतर बघा 17 मायनस 15 गेलं तर काय झालं इथं? प्लस 2. आता प्लस 2 वाय का बरं? कारण या ठिकाणी 17 हा मोठी संख्या आहे आणि 15 हा छोटी आहे, कारण वजाबाकीमध्ये मोठी संख्या जी आहे त्याचं चिन्ह आपण उत्तराला देत असतो. आणि या ठिकाणी प्लस मध्ये जे येईल, प्लस मध्ये 11 मायनस 21 जर केलं तर येतो आपली काय व्हॅल्यू? 10. किती आले रे? 10. मग प्लस का मायनस 10. मग आता काय करायचं आहे? 2 ने सगळ्यांना भाग जातो का? हो जातो. मग काय करू? Divide on both side by 2, by 2. म्हणजेच काय? दोन्ही साईडला 2 ने भागून. मराठीमध्ये काय लिहायचं? दोन्ही साईडला 2 ने भागून. मग दोन्ही साईडला काय करायचं? 2 ने भागून असं लिहा. मग आता काय करणार? -2x upon 2 plus 2y upon 2 equal to 10 upon 2. मग काय करणार? हा 2 हा 2 कटला, हा 2 हा 2 कटला, बेपंचे 10. म्हणजेच काय? ज्यावेळेस तुम्ही 2 ने 10ला भागाकार करता त्यावेळेस 5 व्हॅल्यू येत असते. -x plus y equal to 5. ही आली का नाही रे व्हॅल्यू? आली का नाही? मग आता ह्याला इक्वेशन नंबर 4 द्या. मग आता इक्वेशन 3, इक्वेशन 4 आणि इक्वेशन 5 ऍड करायचे. काय करायचे? Equation 3 and equation 4 add. मग आता इथं काय द्यायचं? Equation 4 and 3 add.
काय करायचं आहे? ऍड. मग आता इक्वेशन 3 अँड 4 काय आहे बघा बरं. X plus y equal to 1, इथं काय ठिकाणी आहे? Minus x plus y equal to 5. या दोघांची बेरीज करा. बेरीज करत असताना हे दोन कसे आहेत रे? मायनस आहे, इथं प्लस आहे, म्हणजे हे दोन्ही कटले. मग दोन्ही कटले म्हणजेच काय झालं इथं? 2y equal to 6, y equal to, आता हे 6 हे दोन इकडे गेले ना भागाकारमध्ये गेला, 2 झाला, y equal to आला 3. मग आता हे जे काही 3 व्हॅल्यू आलेले आहे हे पुट इन इक्वेशन 3 मध्ये किंवा 4 मध्ये करा. कुठल्याही इक्वेशन मध्ये पुट केलं y ची व्हॅल्यू तर x ची व्हॅल्यू येत असते. मग आपण सहसा तर 3 मध्ये किंवा 4 मध्ये पुट करायचं कारण छोटे आहेत म्हणून. मग आपण कशामध्ये पुट करायचं रे? इक्वेशन 3 मध्ये पुट करू आपण. कशामध्ये? इक्वेशन 3 मध्ये. मग आता काय करायचं? Put y equal to 3 in equation 3. Equation 3 मध्ये काय करायचंय? पुट करायचं आहे. मग इक्वेशन 3 मध्ये पुट करायचं म्हणजे इक्वेशन 3 कुठे आहे बघा, इथं आहे. म्हणजे इक्वेशन 3 काय? X plus y equal to 1, x plus y equal to 1. मग y ची व्हॅल्यू 3 पुट करा, x plus 3 equal to 1, x equal to, आता हे 3 आहे इकडे गेल्यानंतर काय झालं? 1 minus 3, x equal to आलं किती रे? 2. पण कोणता 2 आला? कोणता 2? मायनस 2, कारण 1 मधून मायनस 3 गेलं तर व्हॅल्यू येत असते एवढं. म्हणून x equal to minus 2 and y equal to value येत असते आपली 3. मग आपलं उत्तर आले का बघू. मग बघू आता आपली व्हॅल्यू आली की नाही. X ची व्हॅल्यू आलेली किती? पुढे गेला आपण, x ची व्हॅल्यू मायनस 2 आलेली आहे आणि y ची व्हॅल्यू आलेली आपली किती? 3. ओके, मग आपलं उत्तर आलेलं आहे बरोबर. तर अशा प्रकारे कुठंच न जाता आपला हा व्हिडिओ बघा खरंच. आता आपल्याला बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत सराव संच 1, सराव संच 1 घेणार आहोत, एक्सरसाइज 1 घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye, all the best.